दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
जिल्ह्यात व सप्तशृंगी गडावर एकाही मंत्र्याला फिरू न देण्याचा इशारा. आदिवासी आरक्षण बचाव समिती यांनी दिला आत्मदहन करण्याचा इशारा. दिंडोरी तालुक्यातील कसबे वणी येथील संयुक्त जयंती कमिटीच्या वतीने दिंडोरी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. 17 मागण्यासह आदिवासी समाजाच्या आरक्षणात घुसखोरी करून हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून बंजारा व धनगर समाजाला आरक्षण देऊ नये व अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्यात येऊ नये, अशा जर आमच्या आरक्षणाला धक्का लागत असेल आणि असा जर काही विचार केला असेल तर सर्व सकल आदिवासी समाज रस्त्यावर उतरून आत्मदहन करेल व सरकारने या निवेदनाचा वेळीच दखल घ्यावा, अन्यथा याचे परिणाम येत्या काळात दिसेल व आदिवासी बांधवांच्या सर्व मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या व त्या अंमलात आणाव्या. यावेळी निवेदन सादर करताना सागर चौधरी, बिरसा जोपाडे, भीमराज धूम, रवी भोये, प्रकाश गावित, संतोष गावित, पिंटू गांगोडे, इंद्रजित खांडवी, विशाल उमाप, मनोज खांडवी, संयुक्त जयंती उत्सव कमिटी कसबे वणीचे पदाधिकारी उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज मुख्य संपादक सुरेश सुराशे, वणी.
रोजी वणी पोलीस स्टेशन येथे संयुक्त जयंती उत्सव कमिटीतर्फे आज लेटरच्या माध्यमातून निवेदन देण्यात आले. लेटरचा विषय असा आहे की हैदराबाद गॅजेट लावून कोणत्याही समाजाला आदिवासी ST प्रवर्गातून आरक्षण देण्यात येऊ नये. जर असं झालं तर सकल आदिवासी समाज आत्मदहन करेल यांनी सरकारची नोंद घ्यायची. त्यात आमच्या 17 मागण्या आहेत, त्या तातडीने मागण्या झाल्या पाहिजे.
येणाऱ्या आगामी काळामध्ये आता पुढं घटस्थापना होते. बरेच मंत्री संत्री आहे आपल्या सप्तशृंगी देवीच्या गडावर येत राहतात दर्शनासाठी. तर मंत्र्यांना एकच इशारा आहे, तुम्हाला जाताना वणी गावाच्या बिरसा मुंडा चौकातूनच जायचे आणि जरी तुम्ही कोणत्या पण ठिकाणी फिरून गेले तरी तुम्हाला आमच्या आदिवासी भागातूनच वरती दर्शनाला जायचं आहे. एकही मंत्र्याची गाडी ही वणीच्या गडावर दर्शनाला जाऊ दिली जाणार नाही, याची नोंद घ्यायची. आणि आमच्या आदिवासी भागातून जेवढा जेवढा पण हा शहरी भागाकडे अन्नधान्याचा पुरवठा आहे, अजून शेती पीक मालाचा पुरवठा आहे, जो जातोय शहराच्या दिशेने, तो सुद्धा बंद करण्यात येईल. ही सरकारने दक्षता घ्यायची. जर का आदिवासी समाजातून इतर कोणत्याही समाजाला आरक्षण दिलं तर जी आता दुर्दशा नेपाळची झालेली ती महाराष्ट्रात बघायला भेटल. आणि जर का कोणत्या समाजाला आरक्षण दिलं तर इतिहासात नोंद होईल, असा इतिहास घडवण्यात येईल.
एकच सांगणे आहे, हैदराबाद गॅजेटनुसार देश नाही चालत तर देश हा संविधानानुसार चालतो. तरी आमच्या ST प्रवर्गात जर कोणत्याही समाजाची जर घुसखोरी झाली तर याचा खूप मोठा परिणाम हे सरकारला भोगावा लागेल. जय आदिवासी, जय भीम.